भगवान विष्णूंचं वाहन गरुड. गरुड पुराणामध्ये ही कथा अशी आलेली आहे की त्या गरुडाचं त्याच्या आईवर जीवापाड प्रेम होतं. त्याला असं वाटायचं माझ्या आईला कधी मरण येऊ नये, काय करावं लागेल. त्या गरुडाने विचार केला, आपण भगवान विष्णूंचे दास आहोत, सेवक आहोत, एकदा त्यांना विनंती करूया, आताच्या भाषेत रिक्वेस्ट करूया, देवा तुमच्याकडे एक माझी विनंती आहे. बोला. माझ्या आईचं माझ्यावर जीवापाड प्रेम आहे आणि माझंही माझ्या आईवर जीवापाड प्रेम आहे. बरं गरुडा, काय इच्छा आहे तुझी? तुम्ही माझ्या आईला, बघा शब्द पुढे बघा नीट, तुम्ही माझ्या आईला अमर करा, तिला मरण येऊ देऊ नका. विष्णुदेवांनी सांगितलं उत्पत्ती, स्थिती, लय. उत्पत्ती म्हणजे जो जन्माला घालतो, स्थिती म्हणजे जो सांभाळ करतो, आणि लय म्हणजे पुन्हा आपल्याला मातीत घालतात. ऐका, म्हणजे भगवान शंकर आपल्या सर्वांचा सांभाळ म्हणजे आपल्या सर्वांना जन्माला ब्रह्मदेव घालतात, आपल्या सर्वांचं पालन पोषण हे विष्णुदेव करतात, आणि आपल्या सर्वांना पुन्हा मारतात ते भगवान शंकर. विष्णूंनी सांगितलं तुम्ही ब्रह्मदेवाजवळ जावा, ब्रह्मदेव तुम्हाला याच्यातून काहीतरी मार्ग काढतील. ब्रह्मदेवाजवळ आले, ब्रह्मदेवांना विचारलं, देवा पितामह, तुम्ही माझ्या आईला अमर करा, कारण माझं माझ्या आईवर जीवापाड प्रेम आहे, तिला कधी मरण येऊ देऊ नका. ब्रह्मदेवाने सांगितलं हे खातं माझ्याकडं, भगवान शंकराकडे जावा. कैलासामध्ये गरुडदेव आलेले आहेत. भगवान शंकरांना विनंती केली, देवा माझं माझ्या आईवर जीवापाड प्रेम आहे, तिला कधी मरण येऊ देऊ नका, तिला अमर करा. भगवान शंकरांनी सांगितलं हे जरी खातं माझ्याकडे असलं तरी माझे पी ए असिस्टंट, बरोबर ना, असिस्टंट असंच म्हणतात ना, विठ्ठल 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 हो. आणि ब्रह्म भगवान शंकरांनी सांगितलं हे खातं माझ्याकडं, हे खातं यमाकडे. मग यमाकडे गेल्याच्या नंतर यमपुरीमध्ये गरुडदेव आलेले आहेत. गरुडदेवांनी गरुडदेवांना यमदेवांनी पाहिल्याच्या नंतर, रामकृष्ण हरी, तुम्ही वारकरी वैष्णव इकडं यमपुरीमध्ये काय काम काढलं? तुमच्याकडेच काम आहे. काय काम आहे? यमदेवा, तुम्ही लोकांना घेऊन जाता, मारिती झोडीती तोडीती निष्ठुर यमाचे किंकर बहुसार, हे खातं तुमच्याकडे, पण माझी एक तुम्हाला विनंती, माझं माझ्या आईवर जीवापाड प्रेम आहे, माझ्या आईला कधी मरण येऊ नये, तिला तुम्ही अमर करावं, यासाठी मी तुमच्याकडे आलेलो आहे. यम हसले आणि सांगितले जे विधिलिखित आहे त्याच्यात मला सुद्धा बदल करता येत, मी सोडा देवाच्या देवाला पण स्वतःलाही बदल त्यात करता येत, जे लिहिलेलं आहे ते तसंच होतं. गरुड रडायला लागले, हवं तर माझं आयुष्य माझ्या आईला द्या, पण माझ्या आईला अमर करा. बघा प्रेम.
यमदेवांना दया उत्पन्न झाली. यमदेव म्हटले, गरुड देवा, तुमच्या आईला अमर करू शकत नाही. बघा, लक्षपूर्वक ऐका, तुमच्या आईला मी अमर करू शकत नाही, पण तुमची आई कधी मरणार हे सांगू शकतो. ज्या दिवशी मी तुमच्या घरी येईन त्याच्या दुसऱ्या दिवशी तुमची आई मरणार. गरुडदेव वैकुंठामध्ये गेले सेवेसाठी आणि काही दिवसांनी गरुड गरुडदेव घरी आले. आईला विचारलं, आईची चर्चा झाली, गप्पा रंगल्या आणि गप्पा मारत असताना आईनं सांगितलं, गरुडा अरे सकाळी यमदेव घरी आले होते. अगं आई काय म्हणतीस? अरे हो, जाताना हसत गेले, मला काही कळलं नाही. या गरुडदेवानं सांगितलं, अगं आई तुला माहिती नाही, तू एक काम कर, आवर पटकन, माझ्या पाठी बस, आता इथं आपल्याला थांबून जमणार नाही. अरे काय झालं? अरे बाळा आपल्याला काय झालं ते तरी सांग. आई आपल्याला इथं थांबून थांबून जमणार नाही. आईला पाठीवर घेतलं, उंच भरारी आकाशामध्ये मारली आणि हिमालयाच्या कुशीमध्ये एका गुहेमध्ये त्या आईला जाऊन ठेवलं. आई इथून हालायचं नाही अजिबात, मी तुला भेटायला येतो, तू इथंच थांब. गरुडदेव गेले. वैकुंठामध्ये गेल्याच्या नंतर दुसऱ्या दिवशी आपली आईची तब्येत कशी आहे म्हणून पाहण्यासाठी गरुडदेव आले, तर आई मरणाची मरून मेलेल्या अवस्थेमध्ये होती. गरुडदेव रडायला लागले. एवढा एवढी मी एवढा अट्टहास केला, एवढी धावपळ केली, तरी पण माझी आई शेवटी मेलीच. पण आई जाताना म्हणत होती, यमदेव हसत गेले, या हसण्याचं कारण मला विचारलं पाहिजे. यमपुरीमध्ये आले गरुडदेव आणि गरुडदेवांनी विचारलं, देवा शेवटी तुम्ही माझ्या आईला मारलं, पण मारायच्या आधी ज्यावेळेस तुम्ही घरी आला होता तुम्ही हसत गेला, या हसण्याचं कारण मला सांगाल का? त्यावेळेस यमदेव गरुडदेवाला म्हटले, अरे गरुडा, तुझ्या आईचं मरण हिमालयाच्या कुशीमध्ये एका गुहेमध्ये होतं. मला असा प्रश्न पडला होता, तुझ्या आईचं मरण उद्या सकाळी आणि एका रात्रीत तुझ्या आईला हिमालयात एवढ्या लांब नेणार तरी कोण? ते काम तूच माझं सोपं केलंस. मरण कधी कुणाला चुकत, देव असो किंवा आपण असो. विठ्ठल.
विठ्ठला विठ्ठला.